नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. ज्यांचे कुलदैवत tirupati balaji आहेत त्यांनी तर या गोष्टी कराच करा आपल्या घरामध्ये. पण ज्यांना पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांच्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये बरकत नाहीये, बऱ्याच वेळेला पैसा येतो पण तो टिकत नाही, घरात पैशाला पैसा लागत नाही, चार पैसे मागे पडत नाहीत, पैसा येतो आपण पोट मारून मन मारून काही जमा करतो, पण अचानक असा खर्च येतो की जो साठवलेला पैसा आहे तो तर जातोच जातो, पण याशिवाय दुसऱ्यांकडून घेऊन, लोकांकडून पैसा घेऊन तो सुद्धा खर्च करावा लागतो आणि कर्ज वाढत जातं आणि प्रयत्न करूनही कर्ज फिटत नाही. अशा गोष्टी होत असतील तरी सुद्धा तुम्ही या सेवा, यातील ज्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होतील त्या तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल तर त्यासाठी सुद्धा या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. आपण प्रत्येक जण बघा आपापल्या परीने जसं जमेल तसं जे काही कष्ट करतो, मेहनत करतो, तर हे कशासाठी करतो? पैशासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या गोष्टी करतो. पण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहावी, ज्या सगळ्या पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत ते सुटावेत, घरामध्ये चहू बाजूंनी बरकत व्हावी, यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं गरजेचं आहे. कारण का, जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी त्यांच्या पाठोपाठ आपोआपच येते आणि जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी स्थिर सुद्धा राहते. अशी एकमेव जागा आहे जिथे माता लक्ष्मी स्थिर राहते, ती म्हणजे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते. ज्या घरामध्ये जिथे भगवान विष्णूंचा वास आहे त्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि भगवान विष्णू माता लक्ष्मी दोघांच्या आशीर्वादाने त्या घरामध्ये जे काही मंडळी कष्ट करतात, मेहनत करतात, त्यामध्ये त्यांना बरकत बघायला मिळते. आणि आपण म्हणतो ना, जे कामामध्ये यश किंवा नशिबाची साथ मिळणं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आपोआप घडू लागतात. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत ह्या सगळ्या करणं झाल्या तर अतिशय उत्तम, किंवा यातील ज्या काही गोष्टी तुम्हाला करणं शक्य होतील त्या प्रत्येकाने आवर्जून करा. आमचं तर बघा आता कुलदैवतच tirupati balaji आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या गोष्टी शेअर करत आहे ना त्या सगळ्या आम्ही करतो. आमच्या घरात पिढ्यान पिढ्या अगदी या गोष्टी केल्या जातात, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता ज्यांचे कुलदैवत tirupati balaji असतील त्यांच्याकडे अजून काही वेगळ्या पद्धतीने सुद्धा मान सन्मान केला जात असेल, वेगवेगळ्या पद्धतीने काही केलं जात असेल ते मला माहित नाही, पण आमच्याकडे जे केलं जातं ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं कुलदैवत tirupati balaji असेल तर तुम्ही आवर्जून ही गोष्ट करा आणि नसेल तरी सुद्धा तुम्ही तिरुपती बालाजींचा वार जो आहे ना तो शुक्रवार मानला जातो, तर शुक्रवारचा उपवास जो आहे तो तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाने आवर्जून करावा. कोणत्याही शुक्रवारपासून सुरुवात करा. ज्या शुक्रवारी तुम्ही उपवास धरणार आहात त्या शुक्रवारी संकल्प करा, तुमच्या आयुष्यातले, घरातले, संसारातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सुटावेत असं प्रार्थना करा तिरुपती बालाजींना, तुमच्या कुलदैवतांना, आणि त्या उपवासाला सुरुवात करा. आता हे उपवास जे आहेत ना तुम्ही कायमचे सुद्धा करू शकता.
आता तुम्ही म्हणाल की पुरुषांनीच करायचे का, महिलांनी केले तर नाही चालत का? तर मी पुरुषांनी का म्हटलं, कारण घरातील कर्त्या पुरुषांनी जे आपल्या कुळाचे पुरुष देवता असतात, म्हणजे जे आपले कुलदैवत असतात, त्यांचा जर उपवास पकडला, त्यांचा मान सन्मान, त्यांच्या सेवा जर पुरुषांनी केल्या घरातील कर्त्या पुरुषाने, तर त्याचं संपूर्ण पुण्यफळ असतं ना ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं असं म्हटलं जातं. आणि कुटुंबामध्ये मग जेवढे सदस्य असतात त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना ते सुद्धा सुटू लागतात. आणि घरातील जी कुलस्त्री असते, म्हणजे आपण लक्ष्मी असतो, घरातील सुनेला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, कुलस्त्री म्हटलं जातं. तर घरातील कुलस्त्रीने तुमची जी कुळाची कुलस्वामिनी आहे, स्त्री देवता आहेत, कुलदेवी आहे, त्यांचा उपवास, त्यांच्या सेवा, सगळ्या गोष्टी कुलस्त्रीने कराव्यात असं म्हटलं जातं. म्हणजे घरातील महिलांनी, म्हणजे त्याचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे ना ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं. जसं की बघा, आमची कुलदेवी आहे तुळजाभवानी माता, तर माझे जाऊबाई जे आहेत ना तर मंगळवारचा उपवास करतात, कारण तुळजाभवानीचा वार मंगळवार आहे. आणि आमचे कुलदैवत tirupati balaji आहे, तर माझे मिस्टर शुक्रवारचा उपवास करतात. तर असं सुद्धा तुम्ही करू शकता, नवरा बायकोंनी केलं. पण ज्या घरातील पुरुष हे सगळं देवधर्म काही करत नाहीत, तर त्या घरातील महिलांनी सुद्धा हा तिरुपती बालाजीचा शुक्रवारचा उपवास पकडला तरी सुद्धा चालतो. एक उपवास पकडणं आवश्यक आहे जर तुमचे कुलदैवत tirupati balaji असतील तर. दुसरं म्हणजे वर्षातून एक वेळा सहकुटुंब सहपरिवार तिरुपती बालाजीला दर्शनाला आपल्याला जायचं आहे. तुम्ही एक पेक्षा जास्त वेळा सुद्धा जाऊ शकता, पण एक वेळ वर्षातून आवर्जून तुम्हाला जायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे वर्षातून एक वेळा घरामध्ये पारणं करायचं आहे, जर तुमचे कुलदैवत tirupati balaji असतील तर. आता तुम्ही तुमच्या घरात काही शुभ कार्य वगैरे असेल तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता, पण काही जर नसेल असं तर वर्षातून एक वेळा कमीत कमी आपल्या तुमच्या राहत्या घरामध्ये पारणं व्हायलाच हवं. ही तिसरी गोष्ट. आणि मी तुम्हाला जसं म्हटलं बघा की आपलं घर कायम धनधान्याने भरलेलं राहावं, आपल्या घरातील पैसा संपू नये, जे काही आपण कष्ट मेहनत करतो त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळावा आणि त्याच्यामध्ये बरकत असावी त्या पैशांमध्ये. तर यासाठी काय करायचं, तुम्ही कोणत्याही शुक्रवारी एक काचेची बॉटल घ्या, एखादा डब्बा घ्या, काहीही तुम्ही घ्या, किंवा एखादी पिशवी तुम्ही घेतली तरी सुद्धा चालतं. आणि ती जी आहे ती तुम्ही तिरुपती बालाजींसाठीच तो डब्बा किंवा ती बरणी तुम्ही ठेवा आणि त्याच्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक शुक्रवारी जर तुम्हाला शक्य नसेल तर महिन्यातील पहिला शुक्रवार किंवा महिन्यातील शेवटचा शुक्रवार, म्हणजे कोणत्याही महिन्यातील एका शुक्रवारी, समजा तुमची पेमेंट जरी 1 तारखेला झाली असेल, त्या दिवशी दुसरा वार असेल, तर येणारा जो शुक्रवार असेल ना त्या शुक्रवारी, म्हणजे असं करायचं की तुमची सॅलरी झाल्यानंतर येणारा जो पहिला शुक्रवार असेल त्या दिवसाचं तुम्ही हे करायचं. त्या दिवशी जे काही तुम्हाला 100 रुपये, 1000 रुपये, 500 रुपये, 200 रुपये जे काही तुम्हाला पैसे शक्य होतील ते त्या डब्यामध्ये टाकायचे आणि हे पैसे असे साठवत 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 राहू द्यायचे. तुम्ही बघाल बघा, जसं जसं तुम्ही त्या डब्यामध्ये पैसे साठवताय तिरुपती बालाजींसाठी, तसं तसं तुमच्या घरामध्ये पैशाला स्थिरता, पैशामध्ये बरकत होताना तुम्हाला बघायला मिळेल. जे काही अनावश्यक खर्च असतात ना, जसं की बऱ्याच वेळेला बघा अचानक कोणाला तरी ॲक्सिडेंट होणं, कोणाला तरी आजारपण येणं, काहीतरी होणं आणि जे काही साठवलेला पैसा आहे तो सगळाच खर्च होणं, परत कर्ज घ्यावं लागणं, अशी संकटं कमी झालेली आहेत, टळत आहेत, म्हणजे नुकसान होण्याच्या ऐवजी आपण त्याच्यातून इझिली बाहेर निघत आहेत, असे बरेच अनुभव तुम्हाला येतील. आता हे पैसे साठवायचे साठवायचे आणि जेव्हा कधी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार तिरुपती बालाजीला जाणार तर हे पैसे तुम्हाला हा डब्बा जशास तसा उघडायचा, त्याच्यामध्ये जेवढे काही पैसे आहेत ते काढून घ्यायचे आणि हे सोबत घेऊन जाऊन तिरुपती बालाजीची जी हुंडी असते त्या हुंडीमध्ये तुम्हाला हे पैसे टाकायचे आहेत. हे तुम्ही करू शकता, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. अगदी आमच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या ही गोष्ट केली जाते आणि टचवूड की म्हणजे तुम्ही म्हणू शकता, आता ते मी माझं सांगत नाही, ते लखपती असू द्या करोडपती असू द्या, पण की तुम्हाला कधीच पैशाची कमी पडणार नाही. पण हा विश्वास महत्त्वाचा आहे. आम्ही सगळेजण ना ह्या गोष्टी खूप विश्वासाने करतो आणि याचे अनुभवसुद्धा आम्हाला येतात. म्हणून तुम्हाला सांगते की विश्वासाने करा जे काही कराल. कारण बघा, जर रस्त्यावरचा एखादा दगड तुम्ही उचलून आणला आणि रोज त्याच्यावर जर अभिषेक केला, तुम्ही देवाचं नाव घेत अभिषेक केला, तर त्या दगडात सुद्धा देवत्व येतं. काय येतं की तुमचा विश्वास आहे की हा दगड नाहीये, हा देव आहे, म्हणून देवाला सुद्धा त्या दगडामध्ये यावं लागतं, त्या दगडात देवत्व येतं. पण तुम्ही एखाद्या सिद्ध मोठ्या मंदिरामध्ये गेलात आणि तुम्ही म्हटलात हे काही देव नाही, हे काही खरं नाही, हे सगळं खोटं आहे, तर त्या मंदिरात सुद्धा तुमच्यासाठी ती मूर्ती नाहीये, ते फक्त एक दगड आहे. कारण का की तिथे तुमचा विश्वास नाहीये. त्याच्यामुळे विश्वासावर या सगळ्या गोष्टी असतात. आणि वर्षातून एक वेळा, तसं तर बघा आमच्या घरी 12 महिने असं असतं, म्हणजे कसं कधी मी करते, कधी माझे मिस्टर, कधी माझ्या जाऊबाई किंवा घरातील इतर मंडळी, म्हणजे असं करत करत 12 महिने आमच्याकडे जवळजवळ ही सेवा सुरू असते. अगदी म्हणजे वर्षातून 4-5 वेळा तर इझिली आमच्याकडे ही सेवा होते. ती म्हणजे 21 दिवसांसाठी व्यंकटेश स्तोत्राचं जे मंडल सेवा आपण जी म्हणतो ना, तर ती तुम्ही वर्षातून एकदा तरी 21 दिवसांची मंडल सेवा करा. 21 दिवसांचं शक्य नसेल तर तुम्ही 3-3 दिवसांची सुद्धा करू शकता. पण जनरली आमचं सांगायचं झालं तर आम्ही 21-21 दिवसांची करतो, 3 दिवसाची शक्यतो आम्ही नाही करत आणि केली नाही. तर तुम्हाला जर वेळ नसेल तर 3 दिवसाची सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर शक्य झालं तर प्रत्येक महिन्याला 3-3 दिवसाची जर शक्य झाली तर 21 दिवसांची मध्यरात्री 12 वाजता बघा 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायची सेवा असते ना, तर ती सेवा मंडल सेवा तर ती तुम्ही करू शकता. ती कशी करावी, काय त्याचे नियम काय आहेत, तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार सेवा करू शकता. कारण मी त्या व्हिडिओमध्ये ना हे नियम ते नियम असं तसं तसं काहीही सांगितलेलं नाहीये आणि मग असेच पाण्याचे आवाज येतात मग तसंच होतं तसं, असं काही नाही बघा. रिअल आता आमच्याकडे 12 महिने ही सेवा होते ना, तर जसं जे आहे ना त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत की असंच पाळा आणि तसंच पाळा असं काही नाही. त्याच्यामुळे तो व्हिडिओ बघून तुम्ही ही जी 21 दिवसांची सेवा आहे किंवा 3 दिवसांची व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे ती अवश्य करा. याचे अनुभवसुद्धा तुम्हाला खूप चांगले बघायला मिळतील. आणि तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर प्रत्येक महिन्याला किमान 3-3 दिवसांची तरी ही सेवा करा, किंवा दिवस न मोजता तुम्हाला जेव्हा कधी वाटतं तेव्हा अगदी 12 महिने सुद्धा दररोज मध्यरात्री 12 वाजता तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. आणि शेवटची गोष्ट, प्रत्येक शुक्रवारी आपल्या घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा बालाजींची आरती करा. 2 वेळा शक्य नसेल तर सकाळी किंवा रात्री जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी बालाजींची आरती आपल्या घरामध्ये करा. तुम्हाला हे मंडल सेवा शक्य नसेल व्यंकटेश स्तोत्राची तर प्रत्येक शुक्रवार शुक्रवार तुम्ही ही सेवा मध्यरात्री 12 वाजता करा. मध्यरात्री 12 वाजता शक्य नसेल तर अगदी दिवसभरात कधीही तुम्ही 21 वेळा शुक्रवारच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. तुमच्या देवघरामध्ये तिरुपती बालाजींचा फोटो किंवा तिरुपती बालाजींची मूर्ती जी आहे ती असायलाच हवी. प्रत्येक शुक्रवारी बालाजींच्या मूर्तीवर अभिषेक करत चला आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण जे आहे ते नियमित आपल्या वाचनामध्ये, जसं आपण नित्यसेवा करतो ना तसं आपल्या सेवेमध्ये कायम असू द्या. तर या प्रकारे तुमचं जर कुलदैवत tirupati balaji असेल तर त्यांची सेवा करायची असते. जसं आपण बघा आपली कुलदेवी असते तुळजाभवानी किंवा रेणुका माता, तर आपण कुळाचार करतो किंवा देवीची ओटी वगैरे भरतो, मान सन्मान करतो, तर तसं काही स्पेशली तिरुपती बालाजीचं नसतं. या सगळ्या गोष्टी आहेत ना, तर ह्या गोष्टी करायच्या असतात जर तुमचं कुलदैवत tirupati balaji असेल तर, आणि नसेल तरीही सुद्धा तुम्ही करू शकता.